नमस्कार. आकाशचं वागणं काही दिवस झाले चेंज झालेलं असतं असं भूमीला वाटत असतं. भूमी विचार करत असते, तीन चार दिवस झाले आकाशचं वागणं चेंज झालेलं आहे. रागिणी आत्याच्या बाबतीत आमच्या दोघांचं ठरलेलं असताना सुद्धा आकाश असं का वागतोय हे भूमीला काही कळत नसतं. आणि आकाश आतमध्ये निघून गेलेला असतो. तिथे मानसी सुद्धा असते. भूमी मानसीजवळ येते आणि म्हणते, मानसी तुझ्या लक्षात येतंय का आकाशचं वागणं गेले तीन चार दिवस चेंज झालेलं आहे आणि आकाश का वागतोय असं काही कळत नाही, थोडं विचित्रच वागतोय आकाश. त्यावेळी आजीसुद्धा म्हणतात, हो ना, मला सुद्धा काही कळत नाही आकाशचं, मला सुद्धा टेन्शन आलेलं आहे. भूमी आता विचार करत असते. तर इकडे मागी गणेशोत्सव मंडळाच्या लोकांनी गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केलेली असते आणि तिथे आकाश आणि भूमीला प्रथम आरतीचा मान दिलेला असतो. त्यामुळे आकाश आणि भूमी प्रथम आरती करत असतात आणि बाकीचे मंडळातील कार्यकर्ते हे पाठीमागून आरती बोलत असतात. देवाची आरती चालू असते. आरती संपल्यानंतर प्रथम एक कार्यकर्ता बोलतो, गणपती बाप्पा. बाकी सगळे म्हणतात मोरया. त्यानंतर आकाश सर्वांना आरती देतो. सगळेजण आरतीच्या पाया पडतात आणि त्यानंतर आकाश हा प्रसाद वाटायला घेतो आणि भूमीसुद्धा प्रसाद वाटत असते. आकाश एक साईडला प्रसाद वाटत असतो तर भूमी दुसऱ्या साईडला प्रसाद वाटत असते. आकाश प्रसाद वाटत वाटत पाठीमागे येतो. पाठीमागे एक बाई ही डोकं झाकून बसलेली असते. आकाश तिच्या जवळ जातो आणि म्हणतो, घ्या ना, घ्या ताई प्रसाद घ्या. त्यानंतर ती बाई तोंडावरील कपडा बाजूला करते आणि तोंडावरील कपडा बाजूला करताच आकाश बघतो आणि आकाशला धक्का बसतो. ती बाई दुसरी तिसरी कोण नसून रागिणी असते. आकाश म्हणतो, रागिणी आत्या. आता रागिणीला भिकारीच्या वेशात बघून आकाशला मोठा धक्का बसलेला आहे. आता आकाश नेमकं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.